नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सेल्फ acceptance म्हणजे स्वतःला स्वीकारलं पाहिजे ह्याबद्दल. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर सेल्फ लव्ह हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की स्वतःवर प्रेम करणं हे किती महत्त्वाचं असतं आयुष्यात, डे टू डे लाईफमध्ये. पण हे सेल्फ लव्ह कधी येतं माहिती आहे का? जेव्हा आपण स्वतःला ॲक्सेप्ट करतो, म्हणजेच स्वतःला आपण स्वीकारतो. आपण जसे आहोत तसे स्वतःला ॲक्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. आपण ज्याही कोणत्या स्किन कलरचे असू किंवा आपल्या केस कसेही असतील, म्हणजे कर्ली असतील, सिल्की स्ट्रेट असतील किंवा मीडियम असतील, आपलं नाक जशा रचनेचं असेल, डोळे जसे असतील, आपली एक शरीराची जी ठेवण असते ती जशी असेल, हे कसं आहे हे आपली चॉईस नव्हती किंवा आपण हे निर्माण म्हणजे आपल्या हातात हे काहीच नव्हतं, बरोबर आहे. हे देवाने आपल्याला दिलेलं आहे, ह्या युनिव्हर्सने आपल्याला तसं क्रिएट केलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टींवर उगाचच की मी अशीच आहे, मी तशीच आहे, ह्यामध्ये दुःखी होण्यात किंवा ह्या गोष्टींमुळे स्वतःला ॲक्सेप्ट न करण्याची चुकी आपण कधीच करायची नसते. त्यामुळे काय होतं की निगेटिव्हिटी, सेल्फ हेट किंवा मग आपण खूप असं डिप्रेशनमध्ये जातो आपण जेव्हा स्वतःला ॲक्सेप्ट करत नाही. किंवा बऱ्याच वेळा काय होतं की आपला एक समज होतो की समजा समोरच्या लोकांनी जर आपल्याला ॲक्सेप्ट केलं तरच मी स्वतःला ॲक्सेप्ट करते आहे किंवा समोरच्याने माझं जर कौतुक केलं किंवा त्यांनी मला छान काही सांगितलं तेव्हाच मी स्वतःला ॲक्सेप्ट करते. किंवा समोरच्यांनी जर आपल्यावर प्रेम केलं, काळजी घेतली, आपली स्वतःची अटेन्शन दिलं, तेव्हाच आपण स्वतःकडे पण लक्ष देतो किंवा आपण सेल्फ acceptance लव्ह तेव्हाच करतो, असं होतं. तेव्हा हे अतिशय चुकीचं आहे. आणि समजा जर कोणी आपल्याला क्रिटिसाइज केलं किंवा आपल्याशी नाही नीट बोलत आहे, तेव्हा मग आपल्याला मनात कुठेतरी वाटायला लागतं, अरेच्चा, म्हणजे मी योग्य नाही आहे का की आपल्यावर कोणी प्रेम करावं किंवा मग आपल्याशी कोणी छान बोलावं, ह्या पात्रतेचा मी नाही आहे का? असे सेल्फ डाऊट यायला लागतात. त्यामुळे आपल्याला ना एक मेंटल स्ट्रेस यायला लागतो. हे असं काही होऊ द्यायचं नसेल तर आपणच स्वतःला आपण जसे आहोत तसं ॲक्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. समोरचे बोलणारे असतील आपल्याला तर ते बोलतीलच. फॉर एक्झाम्पल, आपण थोडंसं जाड झालो, बारीक झालो, तर समोरचा बोलणारच आहे, काय गं जाड झाली, काय गं बारीक झाली, किंवा काय गं तुझे केस किती खूप कर्ली आहेत, ते तुला चांगले पण दिसत नाही, किंवा तुझा चेहरा छोटा आहे पण केस खूपच दाट दिसत आहेत.
तिचं नाकच खूप मोठं आहे किंवा तुझं नाकच मोठं आहे, तुझं नाकच छोटं आहे, हे असे बोलणे आपल्याला नेहमीच ऐकायला मिळतात किंवा एखादं जरी आपण तयार झालो, तर हे तुला नाही सूट होत, हे तुला सूट होतंय. मग सल्ले देणारे आपले लोकं प्रेमाने देणारे हे वेगळे असतात. पण असे जे मुद्दामून टोचून बोलणारे जे लोकं असतात, ह्यांमुळे होतं काय, की आपण स्वतःवर डाऊट करायला लागतो आणि आपण स्वतःला त्याच पद्धतीने ॲक्सेप्ट करतो. ओके, हां, माझे ना केसच असे, म्हणजे मग माझे सगळ्यांसारखे केस नाही आहे ना, म्हणजे मग मी छान दिसत नाही किंवा मग माझे डोळेच असे आहेत ना किंवा नाकच मोठं आहे ना, म्हणजे मग मी छान दिसत नाही किंवा नाकच छोटं आहे ना, मग मी बाकीच्यांसारखी छान नाही दिसत. ह्यामुळे आपला सेल्फ कॉन्फिडन्स कमी होतो. आपल्याला लोकांसोबत इंटरॅक्ट करायला मे बी आवडतच नाही. एक मनामध्ये ना नेहमी असं आपण जेव्हा समोरच्याशी बोलतो, तेव्हा मनामध्ये ना एक असं नेहमी दडपण असतं, की मी चांगली नाही आहे, समोरचा माणूस मला काय म्हणत असेल, तो मला नावं ठेवेल का? किंवा मी चांगलीच दिसत नाही आहे, तर असं वगैरे, वगैरे, वगैरे असे सेल्फ डाऊट आपल्याला यायला लागतात. मग हे असं होऊ नये त्यासाठी काय करायचं? स्वतःवर प्रेम करायचं आणि प्रेम करण्यासाठी स्वतःला ॲक्सेप्ट करायचं. आपला रंग जसा असेल, आपले केस जसे असतील, आपले डोळे जसे दिलेले असतील देवाने, आपलं नाक जसं असेल, इव्हन आपली बॉडी स्ट्रक्चर जसं असेल. कोणाकोणाचं बॉडी स्ट्रक्चर म्हणजे जे बोन्स असतात ते म्हणजे असे काहींचे बारीक असतात हात, काहींचे असे थोडेसे गट्टू हात असतात. कारण ही प्रत्येकाची जीन्सची त्यांची ठेवण असते, त्याप्रमाणे प्रत्येक माणूस हा वेगळा-वेगळा असतो. प्रत्येकाला त्याप्रमाणे ते घडवलेलं असतं. मग ह्या कोणत्याही गोष्टींवर आपण मनामध्ये धुसफूस न करता, की हे माझं असं का बरं, माझंच तसं का आहे, ही अशी धुसफूस जी मनात होत असेल तर ती आपण काढून टाकायची आहे. मग त्यासाठी काय करावं लागेल, तर सर्वात आधी स्वतःबद्दल पॉझिटिव्ह राहायचं, की मी जशी आहे तशी खूप छान आहे. बरोबर? आपल्याला केस आपले समजा कर्ली केस असतील तर ते आपल्याला सिल्की, हां, आजकाल ट्रीटमेंटमुळे सिल्की वगैरे करता येतात, पण आहेत त्याच केसांची जर आपण छान मस्तपैकी काळजी घेतली, त्यांना छान मॉइश्चराईज ठेवलं, तर ते का नाही सुंदर दिसणार? आपल्या चेहऱ्याला सुंदरच दिसतील, बरोबर आहे. म्हणजे आपण जसे आहोत ना तसे छानच आहोत. फक्त आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला मेंटेन ठेवायचं आहे, आपल्या स्वतःची काळजी घ्यायची आहे. म्हणजे जसं की केसांचंच उदाहरण घेऊयात आपण. केस आपण कर्ली आहेत म्हणून त्यांची काही काळजी घ्यायची नाही असं होतं का? नाही. केस सिल्की असो, कर्ली असो, दाट असो, पातळ असो, पण आपण त्यांना मस्तपैकी क्लीन ठेवायचं, मॉइश्चराईज ठेवायचं. त्यामुळे मग तो जो लूक असतो आपला तो खूप मस्त दिसतो. आणि समजा आपण जाड आहोत, बारीक आहोत, तर आपण त्यामध्ये जाड बारीक आपण परत होऊ शकतो, बरोबर आहे? म्हणून म्हणजे कसं डे बाय डे आपण स्वतःला इम्प्रूव्ह कोणत्या गोष्टीमध्ये करायचं. समजा मी खूप बारीक आहे, तर थोडंसं हेल्दी म्हणजे जाड व्हायचा प्रयत्न करायचा किंवा जाड असेल तर थोडंसं बारीक व्हायचा प्रयत्न करायचा. हे जाड बारीक होणं हे आपल्या हातात असतं. तर तेवढं आपण करू शकतो. पण बाकीच्या ज्या गोष्टी असतात स्वतःमध्ये आपण एक कॉन्फिडन्स निर्माण होण्यासाठी स्वतःला मस्तपैकी प्रेझेंट करायचं, मेंटेन ठेवायचं, हे खूप महत्त्वाचं. यामुळे फायदा असा होतो, की आपण जेव्हा स्वतःला ॲक्सेप्ट करतो ना, तेव्हा समोरचा आपल्याला कितीही काहीही बोलला, की तुला हे चांगलं दिसत नाहीये, हे तुला जमत नाहीये किंवा तू अशीच आहे, तू तशीच आहे, त्याचा आपल्यावर काहीच परिणाम होत नाही. कारण आपल्याला स्वतःला मनातून एकदम ठामपणे आपण हे ॲक्सेप्ट केलेलं असतं किंवा माहीत असतं, की आपण छान आहोत. त्यामुळे मग कोणी काही बोललं तरी आपल्या मनाला काही असं आपण त्याप्रमाणे आपली पर्सनॅलिटी किंवा आपल्याबद्दलचं मत हे बदलत नाही. हां, कोणी असं एकदम टचकन बोललं तर आपल्याला वाईट ऑफकोर्स वाटतं, पण ते तेवढ्यापुरता वाटेल. पण त्यांनी जे आपल्याला बोललेलं आहे त्यामुळे आपण तसे होऊ किंवा आपण तसे झालो हे असं आपल्याला होणार नाही जेव्हा आपण स्वतःला ॲक्सेप्ट करू. हा एक खूप मोठा फायदा असतो स्वतःला ॲक्सेप्ट करण्याचा. आणि ह्या गोष्टीमुळे काय होतं, की आपल्याला आयुष्यात काय पाहिजे आहे किंवा आपल्याला काय आवडतं, काय नाही आवडत हे आपल्याला समजायला लागतं. आणि जेव्हा हे आपल्याला समजतं तेव्हा आपण स्वतःवर आपोआप प्रेम करायला लागतो. कारण आता आपण कोणाच्या व्हॅलिडेशनची अपेक्षा करत नाहीये किंवा आपण कोणी आपल्याला व्हॅलिडेशन देईल किंवा कोणी आपल्याला सांगेल, की "हां, तू छान आहे" किंवा "तुला हे छान जमतंय" किंवा "तुला हे नाही जमत." ह्या सगळ्याची आपण वाटच बघत नाहीये. कारण आपण ठाम आहोत ना आपल्याशी. आपण स्वतःला एक्सेप्ट केलेलं आहे, की मी बाबा आपली छान आहे, हे मला छान दिसतंय, हे मला इम्प्रूव्ह करायचं आहे, ह्याच्यात मी हे करणार आहे, त्याच्यात माझं हे गोल आहे. हे आपण मस्तपैकी स्वतःचं स्वतः डिसाईड करू शकतो. बरोबर आहे. त्यामुळे सेल्फ acceptance ही खूप महत्त्वाचं आहे. आपण जसे आहोत तसे खूप मस्त आहोत, खूप सुंदर आहोत. हे जीवन आपल्याला मिळालेलं आहे, त्यासाठी नेहमीच परमेश्वराचे, ह्या युनिव्हर्सचे धन्यवाद मानायचे आणि आपल्याला एकदम असं छान हेल्दी ठेवलेलं आहे त्याबद्दल सुद्धा आपल्या शरीराचे धन्यवाद मानायचे आहे, त्या परमेश्वराचे धन्यवाद मानायचे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं सेल्फ ॲक्सेप्टन्सबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःवर प्रेम करा.